हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून खूप सारं स्वागत करते. काय
पोस्ट येणार आहे.
तर हे आलेले
हा हो, माही माही हा. आलंय का ते पण? नाही का?
हे आलेले आहेत आणि आता आम्ही चाललेले गाव देवासाठी, म्हणजे की गावचे देव सगळे माहीला पाया पडून आणायचेत, पण आमच्याकडे सटवाई वगैरे केली जाते तर नेलं नाही जात. मग तिला इथंच आत्तीपाशी ठेवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यूस करा. स्किप. माहीला इकडे आत्तीकडे ठेवली. आत्ती माही आत्ती काय आत्ती तर मेकअप करायला लागली, पण आम्ही नाही नेणार आहे तुला. आत्तीपाशी थांबायचं, आत्तीपाशी थांबणार ना? Bye bye.
नाही, आपण दोघीच जाऊया. पकड.
ए उठ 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 उतर खाली.
तुम्ही चाललाय आम्हाला.
चला ओ पप्पा, पप्पा चला म्हणा पटकन, चला
डोळ्याला काय लागलं तुझं? दूध लागलं.
कुठे?
चला चला, उशीर झाला,
लय बघण्यासारखं आहे बघ.
चला चलो तर माही बाय बाय.
तुषार पैसे पण बारीक
Bye bye.
थांब इथं.
करायला पिशवी घेतली का?
मायकर bye bye. Bye bye bye.
कोणी चापटे लावले ते.
हे पण आले, 2 दिवस झाले हे आलेत आणि म्हटलं हे आहेत तोपर्यंत देव सगळे गावातले देवांना तिला पाया पडून आणावं, पण सटवाई करायची होती त्याच्यामुळे तिला न्यायचं नव्हतं. तर मग आम्ही दोघेच गेलेलो. आमच्या इथं गावात सटवाई आहे तर तिथे गेलेलो. एकदम जुनी आहे हे म्हटलं जातं, पाटलांचा वाडा आहे. आम्ही तिथे विचारलं ते सटवाई कुठे आहे, तर ते बोलले की तुमच्याच जुन्या वाड्यात आहे. मग इथं जुना पाटलांचा वाडा होता, तो मोडखळीच गेला, म्हणजे पूर्णतः गेला आहे. पण इथं झाड आहे आणि त्याच्याखाली हे असे सटवाई आहे, मग ते करावीच लागते. तर मग अगोदर म्हटलं घरातून बाहेर पडण्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत, पुढे त्रासदायक आहेत, त्या करून घ्याव्यात. त्यासाठी मग आम्ही दोघीकडे आलो. घरी खूप मोठा कार्यक्रम आहे, तो सेपरेट व्लॉग तुम्हाला मी शेअर करणार आहे आणि खूप छान असा व्लॉग येणार आहे, तर तुम्ही तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. पण त्या अगोदर आम्ही सकाळचं सगळी तयारी करून घेतली. म्हटलं घरातून बाहेर पडण्या अगोदर आपल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या करून म्हणजे घेणं गरजेचं आहे पुढे, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. तर त्याच्यामुळे जे काही होतं गावातले देव वगैरे तर त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना निवद नारळ वगैरे केलं आणि बाळाची सटवाई केली जाते. तर मग इकडे तिला ओटी भरली आणि ह्यांनी नारळ फोडायला घेतला. ह्यांनी इकडे नारळ फोडून घेतात. तिथून बाळाला अंगारा वगैरे आणायचा असतो पाया पडताना, तर तिथं काही नव्हतं काय असं, पावसाने एकदम सगळं स्वच्छ झालेलं, धुवून गेलेलं. तर त्याच्यामुळे ह्यांनी फक्त नारळ फोडला, मी ओटी भरली, हळदी कुंकू लावून पूजा करून आम्ही नंतर रिटर्न यायला लागलो. ह्यांनी तिथे ते नारळ फोडून सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला. नंतर आलो तर हे आमच्या गावातलं काळभैरवनाथ चं मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे. आम्हाला सगळ्यांना गावदेव म्हटलं तर हा आहे भैरवनाथ. तर मग हे आले इथं, बायकांनी जायचं नसतं मंदिरात. आणि आज मंदिरात गेलो तर काय तिथे मंदिराला कुलूपच होतं, तर बाहेरूनच आम्ही दर्शन वगैरे आम्हाला घ्यावं लागलं. त्याच सकाळीच मम्मीने निवद नारळ वगैरे करून दिले, कारण घरीही कार्यक्रम मोठा होता, त्यासाठी निवद नारळ बनवलेले. म्हटलं आज सगळं एकत्र होऊन जाईल. आणि ते म्हणजे लेडीज वगैरे लोक बायका वगैरे जात नाहीत, त्याच्यामुळे मी काय आतमध्ये जाऊ शकत नव्हते. पाहिजे तर कुलूप होतं, तर त्याच्यामुळे आतमध्ये तर जाऊ शकलो नाही, हेही नाहीत गेले. मग इकडे ह्यांनी निवद नारळ वगैरे त्या देवाला केलं गावच्या. आणि इकडे मलाही थोडं तिथं गुलाल असतो, हळदी कुंकू नाही गुलाल असतो, तर मग त्यांनी मला लावला आणि त्यांनी देवाला नारळ वगैरे दाखवले. तर मी आतमधून कॅमेरा झूम करून दाखवते मंदिर आतमधून कसं आहे. तर हे आहे काळभैरवनाथाचं मंदिर, जे की आम्हाला गावदेव म्हणजे गावचा देव हा आहे काळभैरवनाथ.
रोज तर आपण देवाच्या घरातल्या पूजा करतच असतो, आपल्याला
आपल्याला कधीच बाहेर जायला वेळ भेटत नाही. गावातले देव आहेत त्यांनाही आपण कधी जात नाही, पण वेळप्रसंगी आपण जातो. असं काही नव्हतं की वेळप्रसंग आहे, पण तिलाही ती जन्मल्यापासून मी तिला कधीच पाया वगैरे गावच्या देवांना पडवलं नाही, किंवा इथंही घरातले देव वगैरे होते त्यांनाही तिला पाया तिला पडवलं नव्हतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज सगळं मग करून घेऊया. लक्षात आलं मम्मींच्याही देवाला वगैरे जाऊन या, तिला परत नंतर त्रास वगैरे नको. म्हणजे त्रास गोष्टी काही म्हणजे आपल्या मनात असतं, हे आपलं श्रद्धा अंधश्रद्धा काय असेल, पण सगळ्यांच्या मनात ह्या गोष्टी राहून जातात, तर मग त्या गोष्टी नको. तर त्याच्यामुळे आम्ही इकडे सगळ्या गोष्टी घर सोडण्या अगोदरच ठरवल्या, सगळं करून मग आपण घराच्या बाहेर पडायचं. इकडे आहे मंदिराचा परिसर. इथे गेल्यावर खूप छान वाटलं, म्हणजे असं करमून गेले. मंदिरात गेल्यानंतर खरंच खूप शांती भेटते. आपण एक खूप शांत असं तिथं वातावरण असतं, एक थंड शांत. आपण कधीही गेलो ना तिथं एक 5-10 मिनिटे बसावा विसावा घ्यायचा असतो मंदिरात कोणत्याही. इथे ग्रामस्थ होते, प्रसाद होता, तर आम्ही ह्या ग्रामस्थांना तिथं बसलेल्या सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटला आणि आम्ही तिथे एक 10-5 मिनिटे विसावा घेतला. खूप छान अगदी प्रसन्न वाटतं, एकदम थंड वातावरण असतं, शांततेचं वातावरण असतं. कोणाचं म्हणजे कानावर फक्त तिथला किलबिलाट पक्ष्यांचा वगैरे असतो, बाकी खूप छान वाटतं, एकदम शांत असतं म्हणजे मंदिरातलं वातावरण. मंदिरात जेवढी शांती भेटते ना आपल्याला तेवढी म्हणजे कुठेच नाही भेटणार. असं एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण असतं आणि ते खूप छान परिसर आहे गावचा आमच्या.
तर आता इकडून इथलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही दुसरीकडे मारुती आहे, तर तिकडे जाणारे बरेच असे देव होते, मम्मीनी सांगितलेले, पण मलाही एवढे देव काही माहीत आहेत आणि हे तर कधी गेलेलेच नाहीत. तर त्याच्यामुळे आम्ही थोडेसेच देव केले. आणि नंतर तुम्हाला मी म्हटलं तसं कार्यक्रम होता आणि ॲक्च्युअलमध्ये ह्यांनी ह्यांचे ड्रेस तिकडून आणले नाहीत, कारण इकडूनच नेताना काय सामान घरातून बाहेर पडायचं म्हटल्यावर काय काय बरंच काही लागतं. तर मग इथे जे होते तेच तोच ड्रेस त्यांनी इस्त्रीला वगैरे घेतला आणि इकडे आम्ही इस्त्रीला ड्रेस त्यांचा दिला आणि इकडे म्हटलं आपण दर्शन घेऊन यावं. मग इकडे मारुतीचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता कार्यक्रम असल्यामुळे ह्यांचा ड्रेस ह्यांनी इस्त्री करून घेतला, कारण सगळे पाहुणे बरेच असे 1000-1500 लोक येणार आहेत कार्यक्रमाला. तर मग ह्यांनी करून घेतलं. तर आम्ही फायनली घरी आलो आणि हे बघा इथलं मंदिरापासलं वातावरण. आज कार्यक्रम आहे मंदिरावर, पण सगळे निसर्गयात्रेला 50 जण गेलेले, तिथे तीर्थयात्रा करून आलेले आणि त्या 50 जणांच्या जोड्या, 50 जणांच्या पूजा सगळं मांडण्यात आलेलं आहे. तो सेपरेट लॉग आहे, तो लॉग पाहायला विसरू नका, खूप छान असा लॉग होणार आहे. तर आता आम्ही घरी येतोय. घरी आलो तर पाहतो तर काय, माहीला हाक मारली तर ती हसत पण नव्हती, काहीच नाही. जसं की आपण ती रागवल्यावर जशी रिॲक्ट आपण करतो तशी ती रिॲक्ट करत होती. आता आम्ही आलेलो आहे गावामधले सगळे देव करून आणि आता आतमध्ये बाळ रडते, पण बापू गेलेले तीर्थयात्रेला. तर काशीला गेल्यानंतर आल्यानंतर आपल्याला पूजन वगैरे त्या भातच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर 50 जण निसर्गयात्रेला गेलेले आणि त्या सगळ्या जोड्यांचं म्हणजे 50 जणांचं सगळ्यांचं एकत्रच आहे गंगापूजन. तर चला आता आम्ही तिकडे जाणार आहे. पहिला माझा लुक चेंज करते, बाळाचं पण आवरते. तर ती रडते, तिला ह्यांनी आतमध्ये ठेवले एकटीला, त्यामध्ये तिला राग आला, ती रडतीये. पिऊ काय होतंय माही, काय होतंय? बर नाही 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 नाही.